पोहे गायब माय बाई. आता म्हटलं उपमा करतो तर रवा नाही, पोहे करतो तर पोहे नाही. हा दोन दिवसात एवढं लागून गेलं. आम्ही आली त्या दिवशी फक्त डब्याची शीत खाली होती, दोन दिवसात एवढा किराणा लागला. किती मोठं तेल लागलो माय बाई. माणूस वाढला की खरंच पण खायला वाढ लागते बरं लय मोठं. दोन जण वाढले ना, पहिले आम्ही दोघं जण होतो, आता दोन जण वाढले. जवळ माणूस म्हटलं की चांगलं चांगलंच खायला लागते. नाही मला वैशाली सांगा मनाच लागेल वैशाली मला, नाही हे पोरगी तुझी राहत सगळं घरातलं सगळं हे करून टाकेन. मग मग काय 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 सहा महिन्याचा किराणा एकाच घरात संपते काय पोरगी. वैशाली, हा वैशाली,
काय झालं वा? काऊन कल्ला हल्ला करून राहिली?
तुम्ही वैशाली हा काय? तुम्ही वैशाली हा काय? मी वैशाली आवाज देऊन राहिली वैशालीले.
चुप बस जरा, तोंड जरा सांभाळून बोलत जाय म्हणे. वैशाली हाय नाही म्हटलं घरात. जवाई बुवा चालले ऑफिसात, तर वैशाली सोडून द्यायला गेली म्हटलं तेली अंगणात अंगणात बोलून राहिले दोघं जण. ते ऐकू बी येऊन नाही राहिलं ते आवाज, ते कल्ला मला ऐकू आला म्हणून मी आलो, धावत पळत आलो. मी म्हटलं काय झालं बापा एवढं कल्ला हल्ला करून राहिली म्हटलं, काय झालं, काऊन एवढी कल्ला करून राहिली?
अरे बाबा काय झालं काय काय झालं पाहा ना जरा. दोनच दिवस झाले म्हटलं वैशालीले येऊन. म्हटलं पोहे संपले घरातले, रवाई संपला, तेल विसरलं, आ सगळं सगळं सरलं म्हटलं दोन दिवसात. माणूस वाढला म्हटलं तर खायला लागते बरं लय मोठं, कामही वाढते. हा किती मोठा किराणा लागून गेला आपला पंधरा दिवसाचा किराणा दोन दिवसात संपला म्हटलं वैशालीनं. वैशाली जवळ बुवा आले तर किती मोठं खायला लागून राहिलं. हा जेवण आहेत दोघं बी किती लय मोठं खातात, आपण दोघं बुडाबुडी काय एवढं खाऊ ना.
चुप बस, चुप बस. हे बोलत राहतं काय? हा जवाईनं ऐकलं म्हणजे काय म्हणेन जवाई, माझ्या सासऱ्याच्या घरी काय मला खायला नाही आहे काय? हे बोलत राहतं, कला नको करू. आता मला म्हटलं तर म्हटलं, आता म्हणू नको त्या वैशालीले खराब वाटीन दिली आणि त्या पाहुण्याले खराब वाटीन. काय काय सरलं सांग मध्ये, मी आव ना अजून जिंदा आव ना मी येतो, मी आणून तुझे काय किराणा लागतो. बोलू नको, तूच घेऊन आली ते तू आता बोलतं काय?
मी काय घेऊन आली, मागे लागून आली ती पोरगी आणि मग तिच्या मागे मागे बॉय आला, त्याने आणलं ते.
अरे येऊ दे ना मग, का लोकांचं घर आहे काय? हा आपली पोरकी आहे, आपला जवाई बी आहे, लोक आहेत का ते? काही बोलत राहतं. त्याच्या घरी तू इतकी दिवस राहिली म्हणजे मग तिचा तरी अधिकार आहे आपल्यावर, तुझ्या काय अधिकार आहे तिच्यावर? काही बोलते. आता चुप बस, आता बोलू नको काही फालतूची. मुकाट्यानं किराणा लिहून दे, मी आणून देतो. आण लिहून बाहेर जाय, कल्ला हल्ला नको करू.
सांग भैया माणूस कल्ला नको करू म्हणे. माय किती मोठं लागलो खायले, साबण नास, तेल नास, किराणा नास, वा रे वा. मला बोलायला लागेल वैशाली सांग या बोले काय आहे आपल्याला काय दिमाग आहे काय? अरे मोठं ते सोडून गेले तर काही दिमाग उडून गेला काय? नाही नाही मी बोलतो वैशाली सांग. आता आता काय आता तारीख किती आजची? आता माय आजची तारीख तर अठरा तारीख आहे आजची. मग पगार तर होऊन गेला असेल जवळचा. हा चार पाच तारखेला पगार होऊन गेला असेल. या महिन्याचा पगार तर घेऊन घेतला. आता मला मागा लागेल काही पैसे वैशाली दे. आता पुढच्या महिन्याचा पगार मीच घेईन हातात.
आता चांगलं वाटून राहिलं का तुले दुर्गा? आता चांगलं वाटून राहिलं का तुले? तुया आता सांग, पोराले सुनीले हा त्या सासूच्या घरी पाठवून दिलं म्हणजे माया पोरगा काय घरजवळ आहे काय? हा माया पोरगा घरजवळ केला का तुया? माया पोरगा घरजवळ आहे काय? आणि आता आपण काय दोघं जण राहतं काय बुडाबुडी एवढ्या मोठ्या घरात? एकूण त्या एक पोरगा पाठवून दिला सासूच्या घरी, काय चांगलं गमून राहिलं का तुला आता या घरात?
आवाज म्या काय थांबा ना वा, मुद्दामून केलं काय? अहो ते तिची माय कशी आहे पाना येईन तुमची. हा किती लुबाडून राहील ती आपल्या पोराले. आणि सांगून काय ऐकलं नसतं का त्या विनोदनं ना वैशालीनं ऐकलं असतं? उलट मीच वाईट झाली असती. आणि त्या वैशालीने म्हटलं असतं विनोदले की तुमची माय उलट सुलट शिकवते तुम्हाला, माई माय लय चांगली आहे. आणि तिच्या मायनं अजून उलट शिकवलं असतं आपल्या पोराले, आपल्याबद्दल भडकवलं असतं. म्हणून मी तसा प्लॅन केला आणि माझा प्लॅन सक्सेसफुल होईल. समजलं तुम्हाला? हा यशस्वी होईल माझा प्लॅन, यशस्वी पाहिजा तुम्ही. आता ते बरोबर रस्त्यावर येते, आता बरोबर तिची चूक समजते आपल्या सुनीले आणि बरोबर नाक घासते ती की पाहिजे आता.
काय चूक समजते आणि काय काय ना कसं देते? काय करू राहिली तू असं इथं बसल्या बसल्या काय करून राहिली तू? ते तिकडे दोघं ते त्याच्या घरी गेले, आपण इकडे वनवाशावानी ना घसते ती म्हणतो असं काय जादू मंत्र मरलं त्याच्यावर इथून काही बोलून राहिली आपलं.
जादू मंत्रच मारू मारतो मी आता, जादू मंत्रच मारतो. हा कसा जादू मंत्र मारतो की तिच्यावर इथून बसल्या बसल्या खूप मारतो तिले. हम्म ओढूनच टाकतो संगीताले. तिले काय वाटून राहिलं? हम्म तुम्हाला सांगतो माया प्लॅन. आणा कान द्या तुमचा इकडे, तिले कान असतात. मी फोन केला होता संगीताच्या मायले, वैशालीच्या आजीले, आणि सगळं सांगितलं पद्धतशीर त्या आईले. त्या आईचा स्वभाव लय चांगला आहे. त्या आई म्हणे की बाई म्हणे मला लय खराब वाटून राहिलं म्हणे, मी अशा पोरीला जन्म दिला म्हणे, मी एवढी चांगली म्हणे, नाही पोरगी अशी निघाली म्हणे, हा जवायचं खाते म्हणे, हं, लाज वाटायला पाहिजे म्हणे तिले म्हणे. बरं म्हणे, जसं तुम्ही सांगता म्हणे तसंच मी वागतो म्हणे, आता जातो म्हणे तिच्या घरी आणि तिने चांगल्या अद्दल घडवतो म्हणे. मायामुळे जर तुमचा संसार लाग वाचत असेल म्हणे सगळ्याला तर चांगलं होत असेल नाही, तुमचा पोरगा तुमच्याकडून होत असेल म्हणे, तर मी कधी तुमच्याकडून व्हायला तयार आहो म्हणे, अशी म्हणे. हम्म संगीताची माय चांगली आहे ती आई. आता जाईन तिच्या घरी ते आणि तिले चांगलं अद्दल घडवीन. आणि ज्या वेळेस तिले स्वतःला समजीन ना की कसं असते, आपण कसं वागलो दुसऱ्या संग, हा तेव्हा स्वतःला जेव्हा ठोकर लागते ना तेव्हा समजत असते ते, तेव्हा तिले समजीन आणि आपल्या सुनीलाही समजीन. तुम्हाला मी सांगू नाही शकत आता ते, फक्त तुम्हाला आता ते बरोबर समजीन वेळ आली की. पहा कसा बरोबर प्लॅन आखलाय मी आणि कसे बरोबर सरळ होतात सगळेजण, तुम्हाला लवकरच समजीन आता.
पाय बुवा आता काय करायचं होतं, पाय तू बी आता काय करायचं काय करायचं बाबा, पाय तू आता फक्त घरात भांडण नाही आलं पाहिजे म्हणजे झालं. वैशाली.
आले का हो तुम्ही?
हो आलो मी. अं, वैशाली, अं, मला असं छान असं काही नाश्ता बनवून दे बरं, सँडविच वगैरे.
का बरं? अं, तुम्हाला टिफिन दिला होता ना, मी जेवला टिफिन खाल्ला नाही वाटते, असा नाश्ता मागून आले आल्या.